बाप्पाचा विषय लय हार्ड आहे. बाप्पाकडं बाप्पाचा घराघरात लाड आहे. विषय सृष्टी को बास है, हम इतने लकी बाप्पा हमारे पास है. तुझ्या येण्याची
Once more, once more, once more.
बाप्पाचा विषय लय हार्ड आहे. बाप्पाकडं बाप्पाचा घराघरात लाड आहे. विषय सृष्टी को बास है, हम इतने लकी बाप्पा हमारे पास है. तुझ्या येण्याची.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त bappa maza Series पार्ट टू आजचा व्हिडिओ जो तो आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंग शिकवत असतो. तर bappa maza Series पार्ट वन जर तुम्हाला बघायचं असेल तर या व्हिडिओमध्ये त्या प्लेलिस्टची लिंक आहे मित्रांनो, तिथून आपण इझिली जाऊन बघू शकता. आणि जो बीटमार्कची जी लिंक आहे मित्रांनो, मी या व्हिडिओला लिंक दिलेली आहे बीटमार्कला, तर ती लिंक जी आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या टेलिग्राम चॅनलवरून alight motion ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना बीटमार्क जो आहे तो इम्पोर्ट करायचा आहे. इम्पोर्ट केल्यानंतर ना बघू शकता मित्रांनो, ओपन करायचं बीटमार्क अशा प्रकारे आपल्याला मी दिलेला आहे. तर आता काय करायचं आहे, ते पहिल्या बीटवरती यायचं आहे तेरा तेरा मिनी सेकंदच्या झिरो पॉईंट तेरा सेकंदच्या. त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून एक इमेज जो आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना दोन पॉईंट वीस सेकंदच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कप की फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना बॅक यायचं आहे. त्यानंतर ना या लेअरला खेचून अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे सॉंगच्या वरती. त्यानंतर ना अशाच प्रकारे चार इमेजेस आहेत मित्रांनो, ते अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे आहे ते इमेजेस ॲड केलेले आहेत. तर आता काय करायचंय, आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचंय. शेक इफेक्ट प्रेसेटमधल्या जे पहिलं जे लेअरवरती जे इफेक्ट्समध्ये इफेक्ट्समध्ये जाऊन इथे कॉपी इफेक्ट्स करायचे. कॉपी इफेक्ट्स केल्यानंतर ना आता आपण इमेजेस ॲड केले ते त्याच्यावरती पेस्ट करायचे. तर बघू शकता मित्रांनो, तर या इमेजच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. तर आता ही जी लास्टची जी लेअर आहे मित्रांनो, तर इथे बघू शकता मित्रांनो, ही लास्टची या लेअरला इफेक्ट पेस्ट करायचं नाही, इथे तो वेगळा इफेक्ट आहे मित्रांनो. तर आता स्टार्टला यायचे, त्यानंतर ना पहिल्या लेअरवरती काय करायचं नाही, दुसऱ्या लेअरवरती यायचे, त्यानंतर ना इफेक्ट्समध्ये जायचे, मिरर जो आहे तो तो ऑन करायचे. त्यानंतर ना इथे सॅच्युरेशन ऑर व्हायब्रन्स नावाचा एक इफेक्ट आहे तो सुद्धा ऑन करून घ्यायचे. त्यानंतर ना तिसऱ्या लेअरला तसंच सोडायचं, चौथ्या लेअरवरती येऊन इफेक्ट्समध्ये जाऊन हे दोन्ही जे इफेक्ट आहेत ते ऑन करायचे. त्यानंतर ना आता काय करायचं, इथे नऊ पॉईंट पंचवीस सेकंदवरती येऊन या बीट हे जे लेअर आहे मित्रांनो, या लेअरवरती जाऊन याच्या या लेअरवरती एकही इफेक्ट पेस्ट केलेला नाही. तर आता या इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचे, इथे बॉक्स ब्लर म्हणून सर्च करायचे. तर इथे बॉक्स ब्लर घेतल्यानंतर ना स्टँडर्ड इफेक्ट सेटिंग्समध्ये जायचे, इथे एक बीट द्यायचे. त्यानंतर ना थोडंसं पुढे यायचे इथे दहा पॉईंट पाच सेकंदला. त्यानंतर ना इथे जे स्ट्रेच जे आहे ते इथे वन ते झिरो करायचे स्ट्रेच. त्यानंतर ना आता आणखी एकदा नऊ पॉईंट पंचवीस सेकंदवरती यायचे. त्यानंतर ना बॅक येऊन मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, या तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे एक बीट द्यायचे. त्यानंतर ना या प्लेच्या साईडचं एक आयकन आहे, या आयकनवरती क्लिक करून पुढच्या मागा की फ्रेम दिल तर त्या इथे सुद्धा एक की फ्रेम द्यायची. त्यानंतर ना पहिल्या की फ्रेमवरती येऊन साईज जे आहे ते वाढवून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे वाढवून घ्यायचे साईज. तर साईज वाढवून घेतल्यानंतर ना तर झालेलं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचे, इथे सर्चमध्ये व्ह्यू शिफ्ट हा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. स्टँडर्ड सेटिंग्सवरती क्लिक करून या देखील लेअरला अशा प्रकारे दहा पॉईंट पाचला एक की फ्रेम द्यायचे. त्यानंतर ना इथे नऊ पॉईंट पंचवीसला एक की फ्रेम द्यायचे, दहा पॉईंट सॉरी इथे दहा पॉईंटच्या ऐवजी या डबल बीटपर्यंत न्यायचं याला. त्यानंतर ना इथे डबल बीटवरच्या की फ्रेमवरती येऊन हे जे व्ह्यू शिफ्ट आहे ना हे थ्री एक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे थ्री एक्स केल्यानंतर ना तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे कलर चेंज होऊन जाईल. तर आता काय करायचं आहे, स्टार्टला येऊन या ग्रुप वनच्या ऑप्शनवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचे. तर बघू शकता त्यानंतर या ग्रुप टूच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन याला चार नंबरचे जे लेअर आहे, सॉरी हे आहे मित्रांनो चार नंबरचं जे आयकन, त्या आयकनवरती क्लिक करून अशा प्रकारे ग्रुप जे आहे ते ऑन करायचे. सगळ्या ग्रुपला देखील अशा प्रकारे करायचे. तर बघू शकता मित्रांनो त्यानंतर ना आणखी एकदा स्टार्ट लावून इथे बॅकवरती क्लिक करायचे. ग्रुप वनवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन याला सुद्धा चार नंबर चार नंबरच्या ऑप्शनवरती सिले सेट करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो आता स्टार्टचं जे काम आहे मित्रांनो ते झालेलं आहे. तर आता काय करायचे, इथे लास्टला यायचं आहे व्हिडिओच्या. त्यानंतर ना अठरा पॉईंट दहाच्या बीटवरती येऊन इथे जे गणपतीचं फोटो आणि एक खालचं जे इफेक्ट आहे ते या ऑप्शनवरती क्लिक करून, सॉरी या जे लेअर आहे याच्यावरती क्लिक करून या तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंत वाढून घ्यायचं. या देखील लेअरला हे जे इंक इफेक्टचं जे लेअर आहे त्याला देखील इथपर्यंत वाढून घ्यायचं. तर बघू शकता मित्रांनो झालेलं आहे. तर या वरच्या इंक इफेक्टच्या लेअरला वरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे. त्यानंतर ना आता इथे डबल बीटवरती यायचे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला इमे एक इमेज ॲड करून घ्यायचं गणपतीचा. इथे तेरा पॉईंट अठरा सेकंदच्या बीटवरती येऊन दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढवायचे. तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून सॉरी थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्बिनेशन एरियावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन सॉरी इफेक्ट्समध्ये नंतर जायचे. त्यानंतर ना डबल बीटवरती यायचं आणखी एकदा या या म्हणजे प्ले करायचं आयकन आहे त्या साईडला एक बाणचं आयकन आहे, त्या साईडला एक ऑप्शन आहे मित्रांनो. या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. त्यानंतर ना तेरा पॉईंट अठराच्या सेकंदला येऊन या दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढवून घ्यायचे. त्यानंतर ना आता काय करायचे, हे जे या लेअरवरती क्लिक करून लास्टच्या इफेक्ट्समध्ये जाऊन कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर या दोन नंबरच्या जे लेअर आहे त्या त्या लेअरला हे इफेक्ट पेस्ट करायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, तर तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे मित्रांनो दोन इमेजेस. तर बघू शकता मित्रांनो मी सगळे इमेजेस जे आहेत ते ॲड केलेले आहेत. तर एक वेळेस प्ले करायचे. तर प्ले करण्याआधी स्टार्ट लावून या खाली स्क्रोल करायचे, या सॉन्गच्या लेअरवरती क्लिक करून याचे सॉन्ग म्यूट केलेलं आहे मित्रांनो ते शंभरवरती सेट करून घ्यायचे. त्यानंतर मग प्ले करून बघायचे. तर आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर एकदा बॅकवरती प्रेस करून इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे, तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.